महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या या धम्मसहलीतील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आपण 25 तारखेपासून 5 दिवसाच्या धम्मसहलीमध्ये बुद्धभूमी मावसाळा इथून आपण निघालेलो आहोत. आपल्या धम्मसहलीचा समारोप आज या ठिकाणी येवला येथील मुक्तभूमी या ठिकाणी आपण समारोप करत आहोत. खरं तर कुठल्याही धम्मसहलीचा समारोप आपण खूप छान असा मोठा एखाद्या कार्यक्रमासारखा फूल हार प्रत्येक धम्मसहलीतील उपासकांना स्वागत करून त्यांचा सन्मान गौरव म्हणून त्यांना प्रत्येकांना प्रमाणपत्र दिल्या जात असते. बुद्धगयेची धम्मसहल असेल, महाडची धम्मसहल असेल, प्रत्येकांना सुंदर असं सर्टिफिकेट दिल्या जातं आणि त्यांचा सन्मान गौरव केला जात असतो. याही ठिकाणी आपल्या या 5 दिवसाच्या धम्मसहलीचा समारोप आपण या ठिकाणी करत आहोत. परंतु वेळेअभावी प्रत्येकांचे सर्टिफिकेट तयार आहेत, रेडी आहेत, परंतु वेळेअभावी प्रत्येकांना सर्टिफिकेट देणं हे आता शक्य नाही आहे, कारण आपला लाईट नसल्याकारणाने जवळपास आपला 1 तास गेलेला आहे आणि आता वेळ झालेला आहे. आणि म्हणून प्रत्येकाला इथं बोलावणं, प्रत्येकांना सन्मान करणं, प्रत्येकाला सर्टिफिकेट देणं, तर आपल्या दोन गाड्यातील उपासकांना जवळजवळ एका एकाला जर म्हटलं तर आपल्या इथे 2 तास जाणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्टिफिकेट कुणालाही दिल्या जाणार नाही. घराकडे जाताना मात्र सर्वांना, प्रत्येकांना सर्टिफिकेट आपलं आपलं मिळणार आहे. आणि म्हणून आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर आपण तुम्हा सर्वांना माहिती आहे, गाड्यांचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांचा आपण इथे फुलहार, शॉल वगैरे देऊन त्यांचा सत्कार करत असतोय. किचनमधले जे आचारी लोक असतात त्यांचासुद्धा आपण शॉल, हार वगैरे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण सन्मान गौरव करत असतो. आणि प्रत्येक धम्मसहलीतील सभासदांचा आपण सर्टिफिकेट देऊन त्यांचा आपण सन्मान गौरव करत असतो. वेळेअभावी तो कार्यक्रम आपण या ठिकाणी थांबवलेला आहे. तर प्रिय सज्जनांनो, आज या पवित्र स्थळावरती आपण भेट दिलेली आहे. गेल्या 5 दिवसामध्ये बौद्ध धम्मातील आणि आपल्या धम्माचे श्रद्धास्थान, पूजनीय स्थान असलेले सर्वच धार्मिक ठिकाणांना आपण अतिशय नम्रतापूर्वक आपण श्रद्धायुक्त भावनेनं आपण सर्वच धार्मिक ठिकाणांना भेट देऊन आज आपल्या धम्मसहलीचा समारोप या पवित्र भूमीवरती. ही पवित्र भूमी यासाठी आहे की आपण माणूस असून आपल्याला माणसासारखं जीवन जगता येत नव्हतं. शिक्षणाचे दारे बंद होती, सार्वजनिक पाणवठ्यावरती पाणी भरण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, गावामध्ये प्रवेश नव्हता, गावाच्या बाहेर राहावं लागत होतं. परंतु बाबासाहेबांनी याच भूमीवरती 13 ऑक्टोबर, तारीख लक्षात ठेवा, 13 ऑक्टोबर 1935 रोजी या ठिकाणी फार मोठी बाबासाहेबांची सभा भरली आणि या सभेमध्ये बाबासाहेबांनी जाहीर घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. हिंदू म्हणून जन्माला येणं हे माझ्या हातचं काम नव्हतं, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही हे मात्र माझ्या हातचं काम आहे आणि म्हणून मी हिंदू म्हणून मरणार नाही. का म्हणले असे बाबासाहेब? कारण हिंदू म्हणून सुद्धा आम्हाला समतेची वागणूक नव्हती, शिक्षण बंद होतं, गावामध्ये प्रवेश नव्हता, विषमतेची वागणूक दिल्या जात होती, शिक्षण घेता येत नव्हतं. लक्षामध्ये? आज आपण नाशिकला काळाराम मंदिराला भेट दिली. का बाबासाहेबांनी का सत्याग्रह केला? की आम्ही माणसं आहोत, आम्हाला त्या काळारामाचं दर्शन घेतल्यानं आम्हाला काही फार मोठा लाभ होईल असं नाही, परंतु समानता आम्हाला पाहिजे, बंधुभाव आम्हाला पाहिजे, न्याय आम्हाला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, काळाराम मंदिराचा सुद्धा सत्याग्रह केला आणि त्याही ठिकाणांना आपण सर्वांनी भेट देऊन आलेलो आहोत. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला घोषणा केली आणि 1935 पासून ते 1956 म्हणजे एवढ्या वर्षापर्यंत बाबासाहेब धर्मांतराचं थांबवलेलं काम का थांबलं? कारण बाबासाहेबांनी प्रत्येक धर्माचा अभ्यास केला. ख्रिश्चन धर्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी, शीख धर्माचा अभ्यास केला, मुस्लिम धर्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी जेव्हा या ठिकाणी घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर प्रत्येक धर्माचे लोक बाबासाहेबांकडे येऊन हात जोडून विनंत्या करू लागले की बाबासाहेब, तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या लोकांना 5 एकर जमीन, विहीर, शेती, बाडी, बैलजोडी देऊ आम्ही. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुम्हाला आम्ही कोऱ्या चेकवर सह्या देऊ बाबासाहेब, तुम्ही आमचा धर्म स्वीकारा. परंतु बाबासाहेबांनी प्रत्येक धर्माचा अभ्यास केला. बाबासाहेबांनी घाई नाही केली, बाबासाहेबांनी कुठल्याही प्रकारचा उतावीळपणा नाही केला. लक्षामध्ये? घाई नाही केली. बाबासाहेबांनी शांत संयमानं बाबासाहेबांनी सर्वच धर्माचा अभ्यास केला. शीख धर्माचा अभ्यास केला, मुस्लिम धर्माचा अभ्यास केला, ख्रिश्चनांचा अभ्यास केला, परंतु बाबासाहेबांना कुठल्याही धर्मामध्ये समता, बंधुभाव, न्याय, नीती, करुणा, दया, शील, बंधुभाव कुठल्याही धर्मामध्ये आढळला नाही. आणि बाबासाहेबांना या भारतातला, या भूमीतला तथागतांचा धम्म, बौद्ध धम्म, लक्षामध्ये, या भारतातला तथागतांचा बौद्ध धम्म, ज्यामध्ये <clears throat> न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, करुणा, दया, शील असा पवित्र बौद्ध धम्माचा बाबासाहेबांनी अभ्यास केला. आणि आपण बघितलं, बाबासाहेबांची वाटचाल, धम्माचा अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांची पूर्ण ओढ बौद्ध धम्माकडे होती. आपण जे बघितलं, देहू रोडला जे बुद्धविहार आहे, बाबासाहेबांनी धर्मांतर कधी केलं? 56ला. आणि येवल्याच्या देहू रोडच्या बुद्धविहारामध्ये बाबासाहेबांनी धर्मांतराच्या 2 वर्षा अगोदर त्या विहाराला भगवंताची मूर्ती बाबासाहेबांनी दान दिली आणि स्वतः त्या विहारामध्ये बाबासाहेबांनी मूर्ती त्या ठिकाणी बसवली. म्हणजे बाबासाहेबांची पूर्ण पूर्ण तयारी झाली होती बौद्ध धर्माकडे येण्याची. लक्षामध्ये? आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ना, संविधान, या संविधानामध्ये दुसरं तिसरं काय नसून फक्त पूर्ण परिपूर्ण बौद्ध धम्म सामावलेला आहे. लक्षामध्ये? पूर्ण त्यामध्ये त्रिपिटक घेतलेला आहे, पूर्ण त्रिशरण पंचशील घेतलेला आहे आणि संपूर्ण बौद्ध धम्माच्या तत्वाने भारतीय राज्यघटना बाबासाहेबांनी बनवलेली आहे. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी घटना लिहिली, तो तळेगावचा बंगलासुद्धा आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. आणि म्हणून या सर्व धार्मिक ठिकाणांना भेट देत देत आज आपण या ठिकाणी येवला येथील या मुक्तभूमीला आपण सर्वांनी भेट दिलेली आहे. प्रिय सज्जनांनो, बाबासाहेबांचे एक एक शब्द आपण बारकाईने लक्षामध्ये घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये या समाजाला, तुम्हा आम्हा सर्वांना सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. त्यावेळेस तर आमच्या लोकांकडे घरं बी नव्हते, कुडाचे घरं होते, झोपड्या होत्या, आहे की नाही? कुडाच्या झोपड्या असताना सुद्धा बाबासाहेब म्हणतात की जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. काय लिहून ठेवा? काय म्हणले बाबासाहेब? जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. काय म्हणले बाबासाहेब? तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं जे बोट आहे ना, असं पुतळा, प्रत्येक पुतळ्यामध्ये बाबासाहेबांचं बोट दिसते. ते बोट काय दर्शवते? काय दर्शवते? त्या पुतळ्यातून, त्या बोटातून दर्शवते की तुम्हाला त्या दिल्लीचं तख्त तुम्हाला हलवायचं आहे, त्या दिल्लीच्या तख्तावर तुम्हाला जाऊन बसायचं आहे.
परंतु बाबासाहेबांच्या बोलण्याकडे आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे. लक्षामध्ये, बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं. आज तर आमच्याकडे दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंग आहेत, चांगले चांगले घरं आहेत. आता तर आमच्याकडे भिंती, सुंदर सुंदर भिंती आहेत, मार्बल स्टाईल लावलेल्या भिंती आहेत. त्या काळामध्ये तर आपल्या गोरगरीब लोकांकडे काही भिंती पण नव्हत्या, तट्टरचे घरं होते, कुडाचे घरं होते. तरीही बाबासाहेबांनी सभेमधून सांगितलं की जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आम्ही इकडे विसरून गेलो, या बाबासाहेबांच्या विचाराकडे आम्ही विसरून गेलो. आमच्याकडे मतदान आलं रे आलं, आमच्याकडे मतदान आलं रे आलं की आम्ही बाबासाहेबांचा विचार सोडून देतो आणि आम्ही भलत्याच ठिकाणी कुठेतरी मतदान देऊन टाकतो. मग आमचं मतदान दुसरीकडे गेल्यावर आपला समाज, आपले माणसं शासनकर्ती जमात बनेल का? तुम्ही लखनौला जाऊन बघा, लखनौला बहन मायावती तीन वेळेस मुख्यमंत्री बनली, तीन वेळेस मुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर बहन मायावतींनी जे कार्य केलं त्या कार्याला तोड नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्या हातात जर सत्ता असेल, सत्तेशिवाय शहाणपण नाही म्हणतात ना, तर सत्ता ही महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपल्या बाबासाहेबांचे जे विचार आहेत हे प्रत्येकाने समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण 500 रुपये, 200 रुपये, 100 रुपये मी पाहिले लोकांकडे. आता या इलेक्शनला लोकांनी पैसे वाटले, पैशामुळं मतदान फिरलं, लक्षामध्ये. आणि यामुळं आपला समाज शासनकर्ती जमात बनेना झाली. यामुळे आपले माणसं दिल्ली तख्तावरती जाईना झाले. यामुळे आपले प्रश्न तिथे मांडले जात नाहीत, आपले प्रश्न सुटले जात नाहीत. आज मोठा प्रश्न आहे बुद्धगयेचा, ज्या ठिकाणी तथागतांना सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, ते पवित्र ठिकाण बुद्धगया हे बौद्धांचं असताना सुद्धा आज ते परिपूर्ण बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. आज संपूर्ण जगामध्ये त्याचा लढा चालू आहे. आपण पण त्या लढ्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून त्या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी बुद्धभूमी मावसाळा येथून येत्या 7 मे रोजी धम्मसहल निघत आहे आणि 2 दिवस त्या आंदोलनामध्ये आपण बुद्धगयेला सहभागी होणार आहोत. जगातले लोक बुद्ध जयंतीच्या निमित्तानं बुद्धगयेला येत आहेत. मागच्या धम्मसहल आम्ही बुद्धगयेची धम्मसहल घेऊन गेलो. आम्ही पूर्ण एक दिवस आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. तिथे आम्ही धरणे दिले, निदर्शने दिले. आपल्या धम्मसहलीतील 50च्या 50 उपासकांनी त्या ठिकाणी एक परिपूर्ण एक दिवस तिथे आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि म्हणून आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल ते त्या 7 मेला आपण निघत आहोत. 12 तारखेची बुद्ध जयंती आहे. 11 आणि 12 तिथे 2 दिवस आपण तिथे धरणे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. आणि म्हणून या पवित्र लढ्यामध्ये, या पवित्र लढा पुढे नेण्यासाठी आपण हातभार लावला पाहिजे. या पवित्र लढ्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आपण बघतोय मुस्लिमांची मस्जिद त्यांच्या ताब्यामध्ये आहे, तिथे त्यांचं कुराण बायबल वाचल्या जातं, कुराण वाचल्या जातं तिथे, त्यांची तिथे नमाज अदा केल्या जातं तिथे. आलं लक्षामध्ये? त्यांचा मौलवी त्या ठिकाणी अधिकार असतो, मौलवीचा अधिकार असतो. चर्चमध्ये ख्रिश्चनांचा ताबा आहे, हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदूंचा ताबा आहे. मग हे बौद्धांचं असताना, बुद्धविहार असताना, पवित्र बुद्धगयेचं स्थान असताना सुद्धा त्या ठिकाणी ते ठिकाण बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही, ते हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. आणि म्हणून हा फार मोठा एक प्रश्न आहे. आपण या लढ्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. तालुक्या तालुक्यातून आपण असे आंदोलनं, धरणे आंदोलन आपण सुरू केले पाहिजे, तेव्हा कुठं या शासनाला जाग येईल. कारण आपले शासनकर्ती जमात नाही, शासनामध्ये आपले लोकं नाहीत, दिल्लीमध्ये तख्तामध्ये आपले लोकं नाहीत, जे आहे दोन चार लोकं ते बोलत नाहीत, ते त्यांच्या ताटाखालचे मांजरं बनलेले आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुमचा स्वाभिमान विकला गेला नाही पाहिजे. आपले स्वाभिमानी माणसं त्या ठिकाणी आपण पाठवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी बाबासाहेबांनी सांगितलेला प्रत्येक एका एका वाक्याचा, एका एका शब्दाचा आपण बारकाईने विचार करून आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं पाहिजे. असो, <clears throat> या ठिकाणी या धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालात. गेले 5 दिवस आपण सर्वजण एका एका कुटुंबासारखे राहिलो. जरी वेगवेगळ्या जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले वेगवेगळ्या ठिकाणचे असतील, वेगवेगळ्या गावाचे असतील, वेगवेगळ्या नावाचे असतील, वेगवेगळ्या आडनावाचे असतील, वेगवेगळ्या कुळाचे आपण आहे, परंतु या 5 दिवसामध्ये आपण सर्वांनी कुठल्याही प्रकारचा वाद नाही, झगडा नाही, किरकिरी नाही, मी नाही, तू नाही, किरकिरी नाही, आहे की नाही? आपण सर्वांनी अतिशय सुखासमाधानाने सर्व धार्मिक ठिकाणांना आपण सर्वांनी भेट दिली. या धम्मसहलीमध्ये मी स्वतः कधी कोणाला बोललो असेल, माझा बोलण्याचा किंवा रागावण्याचा, चिडण्याचा माझा तुम्हाला मुद्दाम तिरस्कारानं नाही, लक्षामध्ये, परंतु तेवढी वेळ निघून जाण्यासाठी, तेवढ्या एक वळण लागण्यासाठी किंवा तेवढ्या प्रसंगासाठी मी तुम्हाला चिडलो असेल, कोणावर रागावलो असेल, बोललो असेल, चिडून बोललो असेल, हे आपण समजून घ्या. या धम्मसहलीमध्ये तुम्ही खूप छान राहिलात. प्रत्येक ठिकाणी तुम्ही सर्वांनी मोठ्या श्रद्धेनं सर्व धार्मिक ठिकाणांना भेट दिली. आणि विशेष म्हणजे बीबी येथील महिला मंडळ आणि उपासक उपासिकांनी स्वतः तबला पेटी सोबत आणल्यामुळं ज्या ज्या प्रसंग पाहून प्रसंगानुरूप त्या त्या प्रसंगी त्या त्या पद्धतीचे गीत सादर करून किंवा प्रबोधन करून आपल्या धम्मसहलीमध्ये खूप छान असं त्याने कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रिय सज्जनांनो, मला एकच खंत आहे की आपली चैत्यभूमी त्या ठिकाणी राहिलेली आहे बघण्याची. मागच्या ट्रिपमध्ये देहू रोडला जास्त उशीर झाल्यामुळे, मागच्या ट्रिपमध्ये देहू रोडला जास्त उशीर झाल्यामुळं तळेगावचा बंगला त्या उपासकांना बघता आला नाही, उशीर झाला होता. यावेळेस तुमची चैत्यभूमी यासाठी हुकली की मला मागच्या वेळेसही <clears throat> आपल्या धम्मसहलीमध्ये कुणाला मनोगत व्यक्त करायचं असेल, कुणाला दोन शब्द बोलायचे असतील, तर आपण या ठिकाणी 2-2 मिनिटाची वेळ आपण त्यांना देऊया. त्यांचं या ठिकाणी कॅसेटमध्ये रेकॉर्डिंग होईल. कुणाला जर बोलायची इच्छा असेल तर, नसेल तर आपण शेवटची धम्मपालन गाथा घेऊया. धम्मपालन गाथा झाल्यानंतर या स्तूपाच्या खाली, सेम स्तूपाच्या खाली अंडरग्राऊंडला बाबासाहेबांचं संपूर्ण जीवनचरित्र या ठिकाणी बघा, हे वॉल पोस्टर बनवले ना, या ठिकाणी हे वॉल पोस्टर रोहिणी नदीच्या पाण्यावरून जो वाद झालेला आहे ते दाखवलेलं आहे. शाक्य आणि कोलीय, शाक्यामध्ये आणि कोलियामध्ये जो वाद निर्माण झाला होता, त्यांच्या दोन्ही राज्यामधून जी रोहिणी नदी वाहत होती आणि त्या रोहिणी नदीच्या पाण्यावरून जो वाद झाला होता, शाक्य लोक म्हणत होते की यावर्षी आम्हाला पाणी घ्यायचं, कोलीय लोक म्हणत होते की यावर्षी आम्हाला पाणी घ्यायचं. आणि त्या पाणी घेण्या घेण्याच्या कारणावरून रोहिणी नदीच्या पाण्यावरून जो वाद निर्माण झाला तो या ठिकाणी दाखवलेला आहे. या ठिकाणी या पोस्टरमध्ये आहे सिद्धार्थ गौतम. सिद्धार्थ गौतम आपल्या राजहवेलीतून, राजघरातून ते बाहेर निघत आहेत, गृहत्याग करत आहेत. त्यांची पत्नी यशोधरा, त्यांचा छोटासा मुलगा राहुल आणि सर्व राजवैभव सारं सोडून ते आता घराच्या बाहेर निघत आहेत, असं या पोस्टरमध्ये या ठिकाणी दाखवलेलं आहे. तथागतांना वैशाख पौर्णिमेला दिव्यज्ञान प्राप्त झालं, ते या वॉल पोस्टरमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आहे भगवंताला वेळुवन दान दिलं. बुद्धगयेच्या धम्मसहलीमध्ये जे जे उपासक आले किंवा येणार आहेत त्यांना ते हे सर्व ठिकाणं दाखवले जातात. बिंबिसार राजांनी भगवंताला वेळुवन दान दिलं होतं आणि त्या वेळुवनामध्ये भगवंतानी अनेक भिक्खू संघाला त्या ठिकाणी उपदेश करताना ते दाखवलेलं आहे. सेम जसं इथे दाखवलं तसं खालच्या अंडरग्राऊंडला बाबासाहेबांचं पूर्ण जीवनचरित्र अशा या वॉल पोस्टरने त्या ठिकाणी पेंटिंग केलेले आहेत, डिझाईन बनवलेली आहे. आपण ते पण बघू शकता. तर असो, या ठिकाणी कुणाला बोलायचं आहे का? कोणी येऊ शकतं का समोर?
कुणाला बोलायचं असेल तर आपल्याला संधी आहे. नाव कोणाचंही जाहीर केलं जाणार नाही, नाव कोणाचंही पुकारलं जाणार नाही. ज्यांना कुणाला बोलायचं असेल त्यांनी स्वयंप्रेरणेने समोर यायचं आहे. आपलं काही मनोगत असेल, मनोगत बोला. आपलं काही म्हणणं असेल ते मांडा. किंवा धम्मसहलीमध्ये काय त्रुटी निर्माण झाल्या किंवा पुढे त्रुटी त्यात आपल्याला दुरुस्त करता येतील अशा काही सूचना असतील, त्याही आपण समोर येऊन आपण सांगू शकता, मोकळ्या मनानं बोलू शकता. किंवा वैयक्तिक आपल्याला काही बोलायचं असेल, आपण बोलू शकता. आपण गीतं गाणार आहोत, तर गीतं तर आपण बाहेर त्या स्तूपाजवळ बोलणार आहोत. भोजनाची तयारी होईपर्यंत आपण सर्वजण गीतं गाणार आहोत. तर आपण, मला वाटतं कुणाला बोलायचे नाही आहे का पाठीमागे बोलणार कोणी? तर सर्वांनी हात जोडावं. आपण शेवटची धम्मपालन गाथा घेऊ आणि हा कार्यक्रम समारोप करूया. बोला, सब्ब पापस्स अकरणं. सब्ब पापस्स अकरणं. कुसलस्स उपसंपदा. सचित्तपरियोदपनं. एतं बुद्धानुशासनं. Dhammaṃ care sucaritaṃ. Na taṃ duccaritaṃ care. Dhammacārī sukhaṃ seti. Asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati. Yo ca na pampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati. Sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena Hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya. Namo dhammāya. Namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu. भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्मध्वजाचा, धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. अशा पद्धतीने आपल्या धम्म सहलीचा समारोप या ठिकाणी झालेला आहे. आता खालच्या विहारामध्ये जायचं आहे, बाबासाहेबांचं पूर्ण जीवनचरित्र त्या ठिकाणी बघायचं आहे आणि नंतर स्तूपाकडे जायचं आहे. स्तूपावर गीत सादर होतील, प्रबोधनपर काही गाणे होतील आणि त्यानंतर आपण भोजन करून बुद्धभूमी मावसाळ्याच्या दिशेने आपण रवाना होणार आहोत. साधू, साधू.